मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका. ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचावेत अशीच माझी शेवटपर्यंत इच्छा राहील. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचं एक वेगळं वळण आपल्या समोर येताना दिसतंय आपल्याला. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे कशा पद्धतीनं डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता मध्यंतरीच्या काळात, परंतु मीडिया असेल किंवा अ, काही आमदार लोक असतील यांच्यामुळे हे प्रकरण पूर्णपणे उघडकीस आलं आणि या प्रकरणामध्ये जी पण कोणी लोक इन्व्हॉल्व्ह होती त्यांचा असा वेडा गैरसमज होता की आम्हाला काहीच होणार नाही, चार दिवस ठेवतील आणि सोडून देतील. याच पद्धतीतून यांनी क्रूर हत्या केली होती, क्रूर कर्म केलं होतं. परंतु म्हणतात ना की अ, भगवान के द- दरबार में अ, म्हणजे काय ते देर है, देर नाही असं काहीतरी आहे ना ते, तर तसंच काहीतरी झालं. देवापाशी वेळ लागतो पण न्याय हा होत असतो. अशा पद्धतीने या सगळ्यांवरती न्याय झाला. पण यातला एक अजूनही फरारीच आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. आता कृष्णा आंधळेच्या बाबतीत अनेक वेगवेगळे गैरसमज तयार होत आहेत. अनेक अ, कोणी बोलतंय त्याला मारला असेल, कोणी बोलतंय नाही त्याला का मारतील, त्याला जिवंतच ठेवलं असेल. तर सुरेश धस हे बीजेपीचे आमदार आहेत आणि या प्रकरणातला सगळ्यात महत्वाचा धागा ज्यांनी बाहेर उडबाडून काढला ते सुरेश धस. आष्टी पाटो आष्टीचे ते अ, आमदार आहेत आणि ते बीजेपीचे आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे बीजेपी या पक्षाचे ते आमदार आहेत आणि त्यांनी धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असेल यांच्या सगळ्या पाळंमुळं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट क- कळून चुकली की इथं अ, राजकारणी लोक एकमेकांचा खुन्नस काढण्यासाठी काहीही करू शकतात, कुठल्याही थराला जाऊ शकतात. प्रकरण निमित्त होतं संतोष देशमुखांचं, परंतु याच्या पाठून धनंजय मुंडेंचा काटा काढण्यात आला, वाल्मिक कराडचा काटा काढण्यात आला. ह्या सगळ्या गोष्टी ह्या राजकारणामध्ये आणि हे काही खालच्या स्तरावरती होत नाही, तर हे वरून आलेलं असतं. फक्त हे दाखवतात ना आपल्याला एक वेगळी बाजू दाखवतात. पण मित्रांनो, विषय आपला आहे की संत हा संतोष देशमुख खुनातला जो मेन आरोपी आहे सुदर्शन घुले. सुदर्शन घुले हा इतका यातला क्रूर आरोपी, कारण घडलं त्याच्यामुळं. त्याची त्याला ज्यावेळेस संतोष देशमुखांनी मारहाण केली होती, म्हणजे त्याच्या कानाखाली दोन वाजवल्या होत्या आणि त्याच दिवशी त्या अ, सुदर्शन घुलेचा वाढदिवस होता आणि वाढदिवसा दिवशी मला असं मारलं आणि वाढदिवसा दिवशी त्याचे ती व्हिडिओ स्टेटस म्हणून, स्टोरेज म्हणून सगळीकडे ते प्रसारित झालं. त्याचा राग त्याला इतका आला की त्याने त्याच्यासाठी इतकी क्रूर हत्या केली. पण या हत्येमध्ये त्याने ज्या पद्धतीनं ही सगळी मंडळी गोळा केली, आता याच्यामध्ये प्रमुख विष्णू चाटे हा जो याचा अ, वाल्मिक कराड यांचा मावस भाऊ आहे आणि विष्णू चाटे अ, तिथला अ, त्यांच्या केज तालुक्याचा तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा तो प्रमुख सुद्धा होता. सो त्याच्यामुळे तो पॉलिटिक्स मधला होता, तो राजकारणी होता, तो डायरेक्ट इन्व्हॉल्व याच्यामध्ये झाला नव्हता. परंतु त्याने फोनवरून अ, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना कॉल केले, ते त्यांची मुलगी वैभवी हिनं सांगितलंच की कशा पद्धतीने त्यांना कॉल करून टॉर्चर करण्यात आलं होतं, कशा पद्धतीने सांगत होते की तू आता मरणार आहे, तुझा आता शेवटचा दिवस राहिला वगैरे वगैरे, अशा धमक्या ते देत होते. त्यावेळेस संतोष देशमुख हे त्यांच्या मुलीला सांगतात की आता माझं बरं वाईट होऊ शकतं, तू आपल्या आईची आणि विराजची म्हणजे तिचा भाऊ आहे छोटा, त्याची काळजी घे, असं त्यांनी त्या जबाबात म्हणजे त्यावेळेस त्यांनी बोललेलं आहे. आता ते वैभवीने तिच्या जबाबामध्ये हे सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, या सगळ्या भानगडीमध्ये जो कृष्णा आंधळे, जो मेन लीडचा रोल याच्यामध्ये त्यांनी निभावला तो म्हणजे शूटिंगचा. शूटिंग करणं आणि ते दाखवणं ना आम्ही किती ग्रेट आहोत किंवा आम्ही काय करू शकतो, आमच्या विरोधात जर एखादी एखाद्याने जर उभं राहिलं तर आम्ही काय करू शकतो, हे ज्यानं या ठिकाणी दाखवलं. ज्या पद्धतीने व्हॉट्सअपवरती, स्टेटसवरती किंवा सगळीकडे बाप बाप होत आहे वगैरे अशा गोष्टींचं चित्रीकरण ज्यानं केलं, तो कृष्णा आंधळे मात्र पडद्याच्या आड याच्या पाठीमागे गेलेला आहे. सुरेश धस म्हणतात की त्याला कृष्णा आंधळेला मारलेला नाही किंवा त्याला कोण मारणार आहे, त्याला जिवंत ठेवलं असेल आणि असं टोळीच्या टोळीमध्ये जो म्हणजे जे गँगवॉर होतं त्यातला एक माणूस हा बाहेर ठेवला जातो. म्हणजे एक ठेवला जातो याचा अर्थ तपास अजूनही म्हणजे पूर्णपणे उजेडात आलेला नाही का, तो अंधारातच किलबिलत राहिलाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं सुदर्शन घुले हा जोपर्यंत पोपटासारखा बोलत नाही, कारण या सगळ्या गोष्टींचा मेन साक्षीदार किंवा या सगळ्या गोष्टींचा मेन म्हणजे जिथून सुरुवात झाली तो सुदर्शन घुले. तसं वाल्मिक कराड असेल किंवा धनंजय मुंडे असेल त्यांचा डायरेक्ट कृष्णा आंधळेशी काही संबंध येणार नाही, परंतु सुदर्शन घुलेचा तो अत्यंत जवळचा जोडीदार होता, अत्यंत जवळचा माणूस होता तो. त्याच्यामुळे त्याच्यासाठी त्याच्या शब्दाखातर तो त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करायला आला होता, असंही काही जबाबामध्ये समोर आलेलं आहे. त्याच्यामुळं कृष्णा आंधळेचं काय झाले हे सुदर्शन घुलेशिवाय दुसरा कुठलाही माणूस क्लिअरली सांगू शकत नाही, कारण सुधीर सांगळे, सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे हे तिघे गुजरातला गिरनारी मंदिरामध्ये पंधरा दिवस वास्तव्यास होते. आता तिथून जे काय झाले ते आपल्या सर्वांना माहित आहे, तिथून पुढचा प्रवास कसा झाला यांचा. परंतु तिथून ज्या पद्धतीने कृष्णा आंधळेचा एकदमच गायब आल झाला आणि आता थोड्या दिवसानंतर कदाचित विसरलंही जाईल, लोकांच्या मनातूनही जाईल की कोण कृष्णा आंधळे म्हणून, आणि परत तो कधीतरी काहीतरी मोठा कांड करून समोर येईल, त्यावेळेस समजेल की कृष्णा आंधळे हा हा आहे म्हणून. तर तुमची काय मत आहे मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल लागली सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.